आपल्यापैकी किती जण रोज कांदा लसूण मसाला चटणीशिवाय जेवण बनवतात? एक दिवस जरी घरात कांदा लसूण मसाला चटणी नसेल तर जेवण अगदी बेचव होऊन जातं. मग या चटणीमध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्यांबद्दल आपल्याला कितपत माहिती असतं? आज आपण बोलणार आहोत मिरच्यांबद्दल. मसाल्यांचा आत्मा, चव आणि रंगाचं रहस्य म्हणजेच मिरची. मिरची म्हणजे फक्त तिखटपणा नाही, तर त्यात वेगवेगळे प्रकार आहेत आणि तेच आपल्या मसाल्याची चव ठरवतात. मसाल्यातील मुख्य घटक म्हणजे मिरची. तर पहिल्यांदा आपण जाणून घेऊया या बॅडगी मिरचीबद्दल. ही जी Byadgi mirchi आहे ही कर्नाटक राज्यात पिकवली जाते. कर्नाटक राज्यातील हावेरी जिल्ह्यातील बॅडगी या शहराच्या नावावरून या मिरचीचे नाव बॅडगी हे पडले आहे. कर्नाटकामध्ये हुबळीपासून ते गदगपर्यंत या बॅडगी मिरचीची लागवड केली जाते. भारतातील सर्व प्रकारच्या मिरच्यांमध्ये या बॅडगी मिरचीची उलाढाल दुसऱ्या क्रमांकावरती आहे. कर्नाटकमध्ये हावेरी येथे या बॅडगी मिरचीची मोठी बाजारपेठ आहे आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये याच मिरचीची उलाढाल दोन हजार कोटी रुपयांची झाली होती. Byadgi mirchi ही तिखटाला कमी आणि तिच्या खोल लाल रंगासाठी ओळखली जाते आणि यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि कॅल्शियम आणि पोटॅशियम यासारखे मिनरल्स सुद्धा असतात. त्यामुळे Byadgi mirchi ही फक्त रंगालाच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. आता पाहूया आपण Kashmiri मिरचीबद्दल. Kashmiri mirchi ही एक प्रसिद्ध आणि स्वादिष्ट मिरची आहे. काश्मीरी मिरचीलाच रेशीमपट्टा मिरची सुद्धा म्हटले जाते आणि ही मिरची कर्नाटकातील कुंडगोळ, अनिगिरी आणि धारवाड या भागात पिकवली जाते. काश्मीरी मिरचीचे वैशिष्ट्य म्हणजे या काश्मीरी मिरचीला अतिशय सुंदर असा लाल कलर असतो आणि त्याची चव थोडीशी गोडसर असते. तिचा सुंदर लाल रंग अनेक पदार्थांना आकर्षक बनवण्याचं काम करतो. या मिरचीमध्ये असलेले कॅल्शियम हा एक सक्रिय घटक आहे आणि यामुळे ही मिरची कमी तिखट असते. कमी तिखट असल्यामुळे ही आपल्या पचन संस्थेला योग्य ठरते. या मिरचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आणि आयर्न म्हणजेच लोहचे प्रमाण भरपूर असते. त्यामुळे अतिशय फायदेशीर अशी ही मिरची फक्त मसाल्यांमध्येच नाही तर ही मिरची भाज्या, ग्रेव्ही, बिर्याणी तसेच तंदूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. या मिरचीचा वापर पदार्थांना लाल रंग आणण्यासाठी वापरला जातो. ही मिरची फक्त भारतीय पदार्थांमध्येच नाही तर जगभरातील मसालेदार जेवणातही वापरली जाते. रंग, चव आणि यातील पोषक तत्वे यामुळे ही Kashmiri mirchi लोकप्रिय झाली. कांदा लसूण मसाला चटणीमध्ये बॅडगी किंवा Kashmiri mirchi वापरली जाते. बॅडगी आणि Kashmiri mirchi ही लाल रंगासाठी वापरली जाते.
काही लोक फक्त बॅडगी वापरतात तर काही लोक फक्त Kashmiri mirchi वापरतात. या दोन मिरच्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ही लाल रंग देते. बॅडगी मिरचीपेक्षा थोडा जास्त लाल रंग ही Kashmiri mirchi देते. आता वळूया लवंगी मिरचीकडे. लवंगी मिरचीला तेजा मिरची सुद्धा म्हटली जाते. Lavangi mirchi ही अतिशय तिखट असते. ती अगदी थोड्या प्रमाणात कोणत्याही मसाल्यामध्ये वापरली जाते. Lavangi mirchi ही आकाराने लहान आणि पातळ असते. तीव्र चवीसाठी ओळखली जाते, म्हणजेच ही अतिशय तिखट असते. त्यामुळे कोणत्याही मसाल्यात किंवा पदार्थात ही मिरची अगदी कमी प्रमाणात वापरली जाते. Lavangi mirchi ही आंध्र प्रदेश राज्यातील गुंटूर या गावात पिकवली जाते. या मिरचीचे आता काही डुप्लिकेट सुद्धा आलेले आहेत आरनूर नावाने. त्या मिरचीमुळे काय होतं की मसाला, या मिरचीचा मसाला जर वापरला डुप्लिकेट मिरचीचा तर तो आंबट होतो. त्या सकाळी जर त्या मसाल्यापासून आपण जेवण बनवले आणि संध्याकाळी आपण ते पुन्हा गरम करून जरी घेतले तरी ते जेवण आंबट होते. म्हणजे आता लोकांची फसवणूक केली जात आहे. ओरिजिनल मिरची म्हणून या मिरच्या विकल्या जातात आणि लोकांची फसगत होते. तर तुम्ही सावधानतेने मिरची बघून सिलेक्ट करून खरेदी करत जा. आता वळूया आपण Javari मिरचीकडे. लवंगी आणि Javari मिरचीमध्ये काय फरक आहे? लवंगी पण तिखटासाठीच वापरली जाते आणि Javari mirchi सुद्धा तिखटासाठीच वापरली जाते. लवंगी ही अतिशय तिखट असते आणि Javari mirchi सुद्धा तिखट असते, पण लवंगीच्या तुलनेत ही थोडी कमी तिखट असते. काही लोक मसाल्यांमध्ये, कांदा लसूण मसाल्यामध्ये फक्त जवारीचा वापर करतात आणि ज्यांना अतिशय तिखट मसाला हवा असेल ते लवंगीचा वापर करतात. अशा या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्यांची माहिती आपण या व्हिडिओमधून दिलेली आहे. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार तुम्ही या मिरच्यांचा वापर करून तुमचे मसाले बनवू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुषार मसाले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.